नमस्कार, डिजिटल मराठी इन्फो या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार विविध प्रकारच्या योजना राबवत असते आणि याच योजनेअंतर्गत विधानसभेमध्ये जे काही विधेयक मांडले गेले आहे ते विधेयक आणि त्या विधेयकामध्ये योजनांचा तपशील सांगण्यात आला आहे. कोणकोणत्या योजना आहे ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येणार आहे हे सांगण्यात आले आहे, हे मांडण्यात आले आहे. आता योजना नक्की कोणकोणत्या आहेत, कोणासाठी या योजना राहतील, नक्की यामध्ये काय सांगितले आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेले विधेयके. यामध्ये खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी उपलब्ध करून देण्याबाबत विधेयक. यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती आपण थोडक्यात जाणून घेऊया. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबतचा हा अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे आणि तो तत्काळ अंमलात येणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आता नक्की ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणायचं, तर इतरत्र काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय वर्ष पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असेल अशी व्यक्ती यांना ज्येष्ठ नागरिक असे म्हणता येईल. आता त्यांच्यासाठी ज्या काही सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे त्यातली पहिली म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन मिळणार आहे. त्यानंतर दुसरी म्हणजे ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यांना पाच लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा मिळणार आहे. त्यानंतर तिसरे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयापर्यंत anudan मिळणार आहे. यामधील चौथी जी काही योजना आहे ती म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादींची सर्व व्यवस्था करण्यात येणार आहे. पाचवं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे विवरण करण्यासाठी एक हेल्पलाईन क्रमांक जारी केला जाणार आहे. अशा पद्धतीने या पाच योजनांचा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळणार आहे. याचे जे काही उद्देश आणि कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत खालाकीची आहे किंवा ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत असतात. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जोडलेल्या असतात. औषध उपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही. अशा परिस्थितीत सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने पंतप्रधान आयुष्मान वय वंदना योजना रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वय वर्ष असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के, पासष्ट वय व त्यावरील वर्ष असलेल्या पुरुष प्र प्रवाशांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिली जात आहे. राज्य परिवहन महामंडळाकडून ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिली जात आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी पासष्ट वर्ष पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोय सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. तर अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांना या पाच योजनांचा लाभ मिळणार आहे. ज्यांचे वय वर्ष पासष्ट वर्ष पूर्ण झालेले असेल ते आता या पाच योजनांचा लाभ घेऊ शकतात. तर ही माहिती आपल्या ज्येष्ठ नागरिक किंवा आपल्या आजी आजोबांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.